Satara जिल्ह्यामध्ये माऊलींच्या पालखीचे आगमन झाल्यानंतर राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री तसेच सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी या वारीचे दर्शन घेऊन येथील व्यवस्थेचा आढावा घेतलेला आहे. यावेळी साताऱ्याचे पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी हे उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले, सातारा जिल्ह्यात माऊलींच्या पालखीचा 2 दिवस मुक्काम असून या दरम्यान संपूर्ण व्यवस्था चोख ठेवलेली आहे. वारकरी भक्तांना कोणताही त्रास होणार नाही याची खबरदारी हे आमचे जिल्हा पोलीस प्रमुख, जिल्हाधिकारी व कार्यकारी अधिकारी यांच्या माध्यमातून गेल्या महिनाभर सुरू आहे. त्याचबरोबर गेल्या वर्षीपासून माऊलींच्या पालखीला शासकीय मानवंदना देण्याची प्रथा आम्ही सुरू केली असल्याने यावर्षीसुद्धा प्रशासनाच्या वतीने पालखीला शासकीय मानवंदना दिल्याचं राज्य उत्पादन शुल्क मंत्री तथा पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी यावेळी सांगितलं आहे.
गेल्या वर्षीपासून आपण सातारा जिल्ह्यामध्ये माऊलींच्या पालखीला, माऊलींच्या पादुकांना पोलीस दलाच्या वतीनं शासकीय मानवंदना देण्याची प्रथा सुरू केलेली आहे. आज देखील आपण जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं, जिल्हा प्रशासनाच्या वतीनं, राज्य सरकारच्या वतीनं माऊलींच्या पालखी सोहळ्याला शासकीय मानवंदना या ठिकाणी अर्पित केली आणि वारकऱ्यांच्या सगळ्या आरोग्याच्या सुविधा, स्वच्छतागृहांच्या सुविधा, पिण्याच्या पाण्याच्या सुविधा, ज्या ज्या ठिकाणी अन्नछत्र सुरू आहेत त्या त्या ठिकाणी अन्नछत्राच्या सुविधा या अत्यंत नेटक्या पद्धतीने गेली महिनाभर आम्ही त्याचं नियोजन करतोय. आमचे जिल्हाधिकारी, आमचे जिल्हा पोलीस अधीक्षक, आमचे मुख्य कार्यकारी अधिकारी, इतर सगळे नगरविकास प्रशासनाचे सगळे अधिकारी, अत्यंत चोख व्यवस्था आपण ठेवलेली आहे. पुरेसा पोलीस बंदोबस्त ठेवलेला आहे आणि फिरती पथकं सुद्धा आपली पोलीस दलाची, महसूल यंत्रणेची, आरोग्य यंत्रणेची फिरती पथकं सुद्धा वारी बरोबर आपण ठेवलेली आहेत. त्यामुळे जिल्ह्यात 2 दिवसाचा वारीचा माऊलींचा मुक्काम असणार आहे. मुक्कामाची व्यवस्था देखील चोख ठेवलेली आहे, पुरेसा बंदोबस्त आहे, आरोग्य सुविधा आहेत आणि कुठलीही गैरसोय वारकऱ्यांची, भाविक भक्तांची जिल्ह्यामध्ये होणार नाही याची पुरेपूर खबरदारी आम्ही घेतलेली आहे. ओके.
जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.